मुक्कामी जात असताना कोरंगळा या गावामध्ये पहिल्या स्टॉपला वाहकाने त्या प्रवाशाला बोलले की तू गाडीमध्ये नीट यायचं, नीट जायचं, काय असं धिंगामस्ती करायची नाही. तर तो प्रवासी उतरला आणि शिव्या देत चालला, दगड उचलला आणि वाहकाच्या छातीमध्ये मारला. त्याच्यानंतर मी हँडब्रेक टाकून पळत गेलो तिथं, तर त्यांनी माझ्या अंगावर दगड मारला, पण मी वाचवण्याचा प्रयत्न केला. नंतर दुसरा दगड घेऊन त्याच्या इथं डोक्यामध्ये मारला आणि दुसरा माणूस त्याचा मित्र पळत आला आणि त्यांना दोन चापटा मारून रोडवर आपटलं. ही फक्त व्यवस्थित चांगल्या गाडीमध्ये बस म्हणून सीटवर पाय करून बसला होता. प्रवाशांनी सांगितले की सीटवर पाय करून बसले होते आणि वाहकांनी सांगितले की तू व्यवस्थित बस, पाय खाली घे. आणि उतरताना फक्त म्हणले यायचं नीट, गाडीत बसायचं आणि उतरायचं व्यवस्थित. एवढंच बोलल्यानंतर ते शिवीगाळ करत जात होता.
सर, मुळात हे आंदोलन नाहीये, आमच्यावर जीवघेणा हल्ला झालेला आहे. जो आमच्या कर्मचाऱ्याचा आज जीव धोक्यात आहे, त्याच्यापासून आम्हाला संरक्षण मिळालं. तो एका ते जेंट्स कर्मचारी होते म्हणून म्हणजे गंभीर स्वरूपाच्या मारात ते अजून सिरियस आहेत. पण जर तिथे एखादी महिला कर्मचारी असती तर ती ऑन the spot गेलीच असती. कशासाठी हे प्रकार घडत वारंवार आमच्या बाबतीत घडते का? कशासाठी? काय दोष आहे आमचा? क्षमतेपेक्षा एक तर जास्त प्रवासी घेऊन जातो आम्ही, जीव धोक्यात घालून ड्युट्या करायच्या आम्ही, आणि परत मारही खायचा आम्ही, सवलती देणार प्रशासन, भोगायचं आम्ही. हे कशासाठी साहेब? आज त्या माणसाचा जीव धोक्यात आहे, अख्खं कुटुंब धोक्यातच आलं ना. करता पुरुष सिरियस आहे, दवाखान्यामध्ये ऍडमिट पडलेला आहे तो. मग त्या घराचं कोण बघायचं? म्हणजे आमच्यासाठी कोणीच वालीच नाहीये का? आम्हाला काही सुरक्षाच नाहीये का? वाऱ्यावर सोडले का आम्हाला? प्रत्येक होत नाही तोपर्यंत एकही गाडी आगारातून बाहेर निघणार.